अरे रवी, कुठे चालला?
का बरं, बाहेर चाललो होतो.
अरे जातो म्हणतात ना हे रश्मीचे आई बाबा, मग तू चालला जाशील बाहेर. थांब ना मग घंटाभर.
अरे चालले का तुम्ही? थांबा ना.
<laughs> हो जातो म्हणलं जवळ बुवा आता. <laughs> आज आता राजकुमारी जाते, आम्ही जातो. हा? <laughs>
नाही नाही, राजकुमारले ते त्याच्या घरून फोन आला म्हणून चालला तो. त्याला तर दस नव्हते, मी थांबत होतो, मला काम होतं उलट त्याचं. <laughs> पण त्याला घरून फोन आला म्हणून चालला तो. तुम्ही थांबा ना, थांबा तुम्ही, मला काम आहे, मी जाऊन येतो. उद्या जा तुम्ही.
ऐ सांग आता तुम्ही जा नाही का बरे, तुमचं काम असेल काय तर काम करून या, तसं काही नाही. आम्ही म्हणलं घंटाभर निघतो म्हणलं.
नाही नाही, मी रश्मीच्या बाबांसोबत बोललो, त्यांना म्हटलं मी थांबा म्हटलं, मामाजींना फॅक्टरीत नेतो हं. तर थांबा म्हटलं, थांबतो म्हणतात ना ते, थांबा तुम्ही पण.
असं का? मला काही माहित नव्हतं मायातलं. मला सकून म्हणत आज निघू, आज जाऊ, आज जाऊ.
हो हो, मम्मी म्हटलं त्यांना, मम्मी फॅक्टरीत नेतो म्हटलं त्यांना, फॅक्टरी दाखवायला.
ने ना बाय बाहेर सुद्धा मी तर म्हणतो हे बाय आम्हाला ने ना. हा बाई नाही का, पाहू नाही का? हा <laughs> बाईले दिसते आता, मी तर किती खेप आली, पण बाई काय आल्या आल्या. हा
बरं ठीक आहे ना मग, पाहू ना मग.
बस आता निसंताळ्यानं. हा <laughs> आता सकाळचा जा, तुम्हाला म्हणतो मी तर ऐकत ना, आता जवळ म्हणलं तर बरोबर ऐकलं. नाही जी बाई तसं नाही, ते हरभरा सोंग्याला आला आणि तुम्हाला सांगलं ना तर त्याच्यानं नाही ते का परी. आता हरभरा सोंग झाला की नाही मग वावर तयार करायला काही काम नाही का परी. पण ते आता माल आला तर सोंग यायला जसं मग मला मजूर सांगणं हे ते. हो हो मग काय तर मला काय कळत नाही. आता जाऊ द्या, एका दिवसानं काही होत नाही. आता तो म्हणते ना फॅक्टरीत पाहायला नेतो, पाहा ना मग. हा <laughs> हो मग आता जवळ बाबा एवढं म्हणून राडत होत ते नाही हो म्हटलं म्हणते ना.
अरे का रे, निघालाय का तू? हो बाप्पू, चाललो मी. बरं चाल मग, मी चाललो असतो, तुला सोडतो मग मी. जा ना तुम्ही, तुम्हाला उशीर होत असेल तर मी जातो ऑटोनं. कशाले रे, मी चाललोच ना. तुझा वेळ आहे का तुला? नाही नाही, झालं मला बी.
राजकुमार हे घे, हे ठेवतो बॅगेत.
काय हे?
काय नाही, ती जिलेबी नी मरती तुला आवडली होती ना, जाय नाही. आणि ती मिठाई बी आहे खोबऱ्याची.
नाही नाही आई, काही बोलतं का, राहू दे, मला नाही पाहिजे ते, खाल्ली मी आती. नाही नाही, राहू दे, तू नको मा संग. तुझी सासू काय म्हणीन, म्हणीन अति खाल्लं हिच्या भावानं संगही नेलो नाही बापा, राहू दे अतिच, म्हणले पाहिजे. मी म्हणशील तर जाता जाता अजून दोन चार इमारत्या खाऊन जातो, पण संग नाही नेत.
काय रे ने ना, काय देऊन राहिली ते तर ने ना, त्या कोण नाही म्हणतो.
<laughs> नाही मामीजी, काहीच नाही. <laughs> काही नाही ते, मला नाही पाहिजे. <laughs> ने, आमच्या घरी कोण नाही खाते, ने म्हणून देता का मले?
हा पा मा भाऊ कमी आहे काय? हा तुम्ही खात ना म्हणून देता का त्याले? हा? <laughs> अरे राजकुमार तसं नाही म्हणणं त्याचं. ने तुला आवडलं ना म्हणून मी आज डबल आणायला लावलं त्याले.
मम्मी त्याले ना ते इमरती नव्हती का त्या राठीवाल्या जोडची, ते आवडते त्याले, तर ते आणली त्या दिवशी तर त्याला लय आवडली. मग आज मी डबल तेले म्हटलं तू चालला तर आणा त्याच्यासाठी, तेच देऊन राहिली. ते खोबऱ्याची वडी म्हणून तो म्हणते देऊ नको, त्या घरचे लोक म्हणतील की तुला भावानं ती खाल्लं आणि संगही नेलं. अरे
कशी आहेस हो बाई, ते सांगतं का? नाही नाही मम्मीजी, तसं नाही, तसं नाही बाप्पू, लाईने बाप्पू, तसं नाही.
<laughs> किती विचार करते बाई. बाई पाहिला का किती विचार करते. भावाला वाटलं बहीण आपल्या संग काही पुडकं देऊन राहिली, तिची सासू म्हणीन काय दिलं भावा संग. <laughs> काय करा बाई, काही इतका विचार नको करू. ने काही नाही, तुझी बहीण काही चोरून नाही देऊन राहिली, माझ्या खत देऊन राहिली. जाय ने, काय काय लय हांडा देऊन राहिली का तुझ्या संग? आ भाऊ आला लहान सहान तर भात तर देतच असते बहीण.
<laughs> नाही, मी आधीच खातो बा, मी संग नाही नेत.
अरे ने, तो आईले देजो आणि सांगजो म्हणा बाईच्या सासून दिलं, हा इनीनं दिलं म्हणा तो यासाठी, असं सांगजो.
हा मग नेतो.
ने बापा कमाल आहे, घे हे. आणि थैली कुठे येतो? त्या थैलीत घाल. आणि पाहिजो कपड्याच्या बाजूला खणा आहे ना तो रिकामा, त्यात ठेवजो, नाही तर कपडेच खराब होशील, तेल गेल निघे पण देऊ घ्यायच्यावर नाही तर.
हा वहिनी, कॅरी बॅग मध्ये द्या ना ते, ते कपडे गिपडे खराब होतील त्याचे. आता कधी येतं राजकुमार? आता उन्हाळ्यात येईन ना, नाही तर तुम्ही या ना सगळेजण माघारी उन्हाळ्यात. मामीजी तुम्ही बी, रश्मीबाईची आई तुम्ही बी जा.
<laughs> बरं बापा येईल ना. हो तो लग्नातच येऊ ना आता, तो लग्नात याच लागते. <laughs> काय करा बाई, राजकुमारच्या लग्नाच्याच नदी लागले जे ते. <laughs> टाकता का उरकून मग भावाचं लग्न? हा मग काय तर बरं. का रे बाबू, घाई गडबड केलेली बरं राहते. तशाच तर पोरी नाहीत बापा, कमी आहेत पोरी. हा
<laughs> मला नोकरीवर लागा लागेल ना बुवा. <laughs> हो रे हुशार आहे, चाल चाल तर मग चाल, मला उशीर होऊन राहिला तुला बरोबर. चल मग घेतोय बॅग.
तुम्ही नेता का रवी याले?
हो मी चाललो, नाही तरी मग एसटीत बसून देतो याले.
फार चांगलं. रवी हे पा, याले बरोबर एसटीत बसून देजा. हा हा पाय राजकुमार घरी गेला की फोन लावजो. हा
हाव बाई. मोठी आई कुठे आहे?
अंदर आहे तिकडे.
आ मोठी आई, चाललो मी.
<laughs> भल्लं पोरग हरपय आहे. आलं की गमते आम्हाला, मस्त राहते, धंदा करू लागते, लागे यायच्या संग फॅक्टरीत जाते. हो हा रवी तर त्याले आला की परत फॅक्टरीत नेते. चल करू लाग म्हणते काम. तर ते काय काम आहे पण त्याच्या मजा का घेते. तुझ्या का घरी बसू देऊ का? चल काम करायले जाते, येतो म्हणते बाप्पू, मी का काम करत नाही का म्हणते, येतो म्हणते. <laughs> हा ना मोकळा आहे पोरग, माणुसकीच आहे. काल मोहिनी संग बाहेर गेला तर म्या त्याला तिकून आला तर म्या त्यानं ते शर्ट नाही आणलं. म्या म्हणलं हे शर्ट केवढ्याचे, याचे पैसे घे माझ्याजवळून, माझ्या इकडचं समोर तर घे नाही. मग रश्मीनं दिले हातात, तर लागे घेतले. म्या म्हटलं आता आनंद करण्याने भेट झाली एवढी तर द्या त्याले. हो आहे पोरं दोन्ही लेकरं त्याले घेत राहतात, आले की ड्रेस घेतीन तर काही घेतीन. एकुलता एकच आहे ना आता, लहान सहान आहे. पण येते येते राहते 2-3 दिवस लय खेप येते माघारी. हा ना त्याला बहीण गिन नाही वाटत ना? नाही बहीण नाही भाऊ नाही, एकटाच आहे तो. आणि बहिणीच्या सख्खा काकाचाच पोरगा आहे ना. हो माहित आहे ना.
चाललो मामीजी. हो.
का हो बाई, झोप लागते का? नाही हो मा, झोप नाही लागत. आता नेजोय नको. हा आता संध्याकाळच होते. हा मी झाडून काढतो, दिवाबत्ती करतो. बाबू निजला वाटते ना? हो मा, तो निजेलाय. निजू दे, उठतेच थोड्या वेळानं. का हो बाई, मग आता सकाळी आता जसं बाबूले पाण्यात घातलं तर मग तुला समजा गावातल्या बायाला बोलावं लागेल का? का एटातल्या एटातल्या बोलावलं तर चालते? नाही हो मा, समजा गावातल्या नाही. तर नाहीतरी मग नंतर कार्यक्रम करतो म्हणतात ना, तर मग पाय एटायातल्याच बोला. हा पाच जणी असल्या ना पाण्यात घाल्यापुरत्या तरी झालं. हा आणि ते घुगऱ्या गिगऱ्या टाकून हे ते करून सारं आपलं जसं आहे तसं सगळं पद्धतशीर करून पाण्यात घालून देऊ, बाबूले नाव ठेवून देऊ. साऱ्या गावातल्या बाया बोलावणं का सोपी गोष्ट आहे का? मग आता आला तर बाया तर त्याला चहा तर पाजा लागेल. आणि कुठे तू काय काय करत बसतं? हा नाही करायचं काही नाही का परे सतुबाई का नाहीत? हो ना, मग तेच की नाही, राहू दे, काही नाही करावं लागत, सगळ्या बायाला नाही बोलायला लागत. हे फक्त आमच्या इटातल्या सगळ्या पाच सात जणी बोला. हा आणि झालं. मी बी तेच म्हणत होती तर, पण म्हटलं माहिती तुला गावात कसं आहे काय नाही माहिती अजून, नाही तर माय बाई म्हणते ना आम्हाला बोलावलंच नाही. रागालोबाचं नाही पाहिजे माय. नाही नाही, रागालोबाचं काही नाही, फक्त आमल्या ह्या सगळ्या येईल बोलावलं नाही बोलावलं तसेच येतात त्या. <laughs> येईल माहीतच पाहिजे फक्त, येईल बोलावलं की झालं, बाकी कोणाला नाही बोलावं लागत. आणि सगळ्याला चहा घे बाजू. या काय माय पाच सहा जणी आले येईल चहा काय ह्याच ठेवतात माय, चहा यायचं काही नाही. पण तेच म्हणलं, तेच तेच विचारायचं होतं. म्हटलं बाई मग बाया घ्या बोलायच्या असल्या तर मग कसं मग जसं मग आधील्या दिवशीच आता कोणाला म्हणा लागेल की केले जाय येईल काय माहिती. तसं शांता आलती त्या रोजी, तिला म्हणलं होतं मी त्या दिवशी, म्हणलं नाव ठेवूनच घेऊ म्हटलं, सांगलं मी तिला रविवारी नाव ठेवून आहे तर घरी राहायचं होतं, हो म्हणे. हा शांताबाई आलत्या कालही आलत्या, तू अंग धुवायला जायला होती. त्या त्याचं काही नाही, त्या येतात. याच बाकीच्या इमलीले सरिता लागे ह्याच साठी असल्या की झालं. आणि तू आहे, सतुबाई आहे, हा पाच सहा जणी असल्या की झालं. नाव टाकाय पाण्यात टाकेले आणि बाबूला तेवढं नाव ठेवायला काय लय जणीचं काय काम आहे. सतुबाई कुठे गेल्या? अहो ते कोण आहे हो ते तिकडली नाही का, ते कुळाचं घर आहे तिचं, ते तिनं आवाज दिलता बाई. कोकिळा? तिनं कायला आवाज दिला माय कोकिळाला? हो माय कोकिळा सांग, मला यादही नाव येत तिचं. हो, तिनं दिलता बाई आवाज. हे निमली होती तर ती तिच्या दारी काहीतरी आलं इकेले काय आहे काय माहित, कोणतं तरी इकेले आलं काही, मला दिसली जसं तर गर्दी बायाची, मग तिनं आवाज दिला बाईले, तर गेल्या मग त्या. हो आलं असेल काही गावात चालूच राहते आता, रोड झाला ना तर बापा विकणाऱ्याची गर्दीच असते, नाही तर कोणी नाही आहे माय, जवरी नाही आहे सदा गावात. आता रोड झाला तर लागे काय ब्लँकेटवाले काय प्लास्टिकवाले काय सारेच येतात आता. हो ना, चाल बाई मी घर झाडतो, मला संध्याकाळचा टाइम झाला. का पाहुणे आले नाही तसं गाडी लावत नाहीत काय? ते केलं का सर? हो माय आलू गिलू शिजून भाजी करून ठेवली मी, ते शिजून ठेवलं, चटण्या करून ठेवलं, समजा करून ठेवलं माय, आज बारा असंच करून ठेवलं. <laughs> तर ते बसल्या बसल्या करून टाकलं, मग चटण्या किटण्या करून फ्रीजात ठेवून दिल्या. कामात काम आटपून घेतली मी सकाळी.
ऐ आले पाहुणे.
बसा बसा.
नाही ते सामान काढून देतो ना तुम्हाला, गळे लावसान ना.
हो ना, हात पाय धुतो पहिले. झाली का तयारी?
हो झाली.
काय करू राहिला हो, निजला का?
हो तो निजला, त्याला धंदाच काय. <laughs> का हो तुम्ही म्हणा काल ते पोंगेच राहिले तर मग ते पोंगे आणून द्यायला होता आई तर ते नाही हो बाई, मॅच म्हणलं पाहुणेल नाही. मग आता बाई तीन बाई घरात आहे, तेलकट वास नाही करावं लागत नाही बाई. या बारीनं पाहुणेल म्हणलं तुम्ही इकत आणा आणि जरसाक नफा तोटा पाहून घ्या आता तेवढा. अहो मा काय पुरते मग ते, काही उरत नाही म्हणते इकतचे पोंगे.
मी ना मी करतो बरोबर, राहू दे. काही नव्हते एकदा आणलं तर मग ते मामीजी म्हणतात ते बरोबर आहे, ते तेलकट वास नाही झाला पाहिजे घरात.
हा तुला कळत नाही बाई मीना, आ दोन पैसा कमी उरील या याले, पण बाई तब्येत महत्वाची ना. हा वली बाई ती शिजर वयला तानो लेकरू घरात ते का तेलाचा वास करू का बाई? हा त्या पोंगे तो यायले बाई किती म्हणलं तरी दोन चार मार तो यायले काही नाही, मी तर माय तोवून देतो त्यात काही नाही, पण ते वासले होते ना बाई, किती दरवाजे लावले आणि काही वास लावलं तरी वास येते हे येते. हा म्हणून नाही तर काका मला का तयाले नाही असं नाही माहिती की मी तयत नाही.
नाही नाही मामीजी, मी दिली ऑर्डर. ते पुंग्या उद्या आणीन तो. तो उद्या सकाळचा येऊ का दुपारचा येऊ, मी घरी असो नसो त्याचे पैसे दिले आहेत, फक्त माल घेऊन घ्यायचा. चार पोतले आणीन तो अशा. हा? आपलं कांद्याचं कट्ट कसं असते तेवढं कट्ट राहीन, चार आणीन तो. हा.
बरं बरं चालते ना. चल बाई पाहुणेला चहा करून देतो मग मी. तू घेतो का बाई घोटभर काही दूध घेत करू का तुला काही, का चहा पितो? मामाला चहाच कर. असं तू बाईले दूध कर जो असतील चहा नको देऊ. मग आता तिले वांती झाली ना, ऍसिडिटी झाली त्याले, ते ऍसिडिटी बात होते त्या बाईले, ते ऍसिडिटीनं त्याले मग हे होते, तर त्याले ना ते दूध देतो मी म्हणलं त्याले मग की फ्रीजात दूध ठेवा, काय सांगा त्याने ठेवलं का नाही तर नशीन ठेवलं ठेव बरं तू, आणि थंड दूध दे त्याले. त्याले ऍसिडिटी झाली की मग थंड दूध घेतलं की बरं वाटते. दिलं बा बाई मग दिलं म्या. हो म्हणून त्या बाईला जरा बरं वाटलं, तर त्या ते आवाज दिला तर गेल्या त्या, बरं वाटलं त्याले. ते म्हणत ना ते वरण तुरीचं वरण सहन नाही होत त्या बाईले, अन रात्री तुरीचं वरण खाल्लं गेलं अन अनास करणार सकूनही खाल्लं गेलं. म्या म्हणलं माय तुम्ही काले खाल्लं बाई आता नाही म्हणत जाऊ दे तुम्हीच काय खासा, ते रातचं उरलं ना व ते आम्ही दोघींनी सकून खाल्लं आणि त्या बाईले काही ते सहन नाही झालं.
ओ बा, लय झालो बाबा जेवण. हा <laughs> हे पाय आता आईले म्हणा बरोबर आवर म्हणा. हा आता 3 वाजता निघून जातो बाई आम्ही. हा 3 वाजता निघलो की बरोबर 7 वाजे घरी जातो.
<laughs> जाताय का? थांब ना, उद्या सकाळी जाना.
अरे बा जाताय का म्हणजे बाई, तिसरा दिवस निघाला ना आज. हा उभ्या उभ्या भेटीला आलतो आम्ही आणि 3 दिवस मोडले. <laughs> नाही आज जातो आता. हा अरे काऊन हो येऊ बा, काऊन जाता? थांबा ना, पोरगी थांबा म्हणते तर मग थांबा ना, रातभर राहा काय होतंय राहा. सकाळून बाई लवकर लवकर आवरजो. हा सकाळून लवकर चालले जाते एका पोरी बाबा. हा आता थांबा पोरगी म्हणते थांबा तर. अरे नाही बा, काल थांबलो ना बा. हा, काल जवळ बा म्हटलं तर थांबलो ना.
हा पा पप्पा काल जवळ पाहुणं म्हटलं म्हणून थांबले, आज पोरगी म्हणते तर थांबत नाही. बाप्पा आहे बरोबर आहे का?
<laughs> बाबा, आता तुमची पोरगीच म्हणते बा, मी म्हटलं का काही? <laughs> काय बाई, नाही आता आज नाही राहत, आता आज जातो. ते हरभरा सोंग्याचं पाहतो ना. हा, ते हरभरा सोंगारे आले असतील ना, देऊन देतो मग उदळ, टेन्शन नाही राहत बाई.
बरं, तुमच्या मनानं. नाही तर काय आता रात्री जाऊन तुम्हाला हरभरा सोंगणारे दिसतात का? सकाळी जसाल ना.
बाई, रात्री गेलं की काम सपवून चाललीच होती लागते. रात्री मजूर घरी येते, मग त्याच्या घरी जाणं, ते विचारपूस करणं, होका देणं. आता कसं एका दमानं हरभरे सोंगणे येतात ना, समजायचं जे ते एका दमानं, मग तो म्हणते मले, तो म्हणते मले, असं राहते ते. म्हणून म्हटलं आता राहिलं ना बाई 3 दिवस. अन काय किती दिवस राहिलो तर आम्हाला का जा वाटते का? हा, शेवटी तुम्ही कटाय सांग म्हणते ना, आला पाहुणा गेलाच नाही. <laughs> आम्हाला तर लय गमते बा ती काही म्हण. नाही वय बा, लेकीच्या घरी गमत नसते का? वा वा, मग काय आहे तर वा. <laughs> आपल्याला तर गमते बा, आपल्या लेकीच्या घरी गमतेच. बाई रश्मी, ते पान आण ना, पान आहेत ना, आण पान, ते पान, मोठा पान पोळा आण, पानं खाऊ आज. या इवाई बा, बसा.
हो पप्पा, आणते.
एसी लावू का हो इवाई बा? नाही नाही बापा, हो, आपण आतापासून सुरू नाही केलं ते अजून, आम्ही कूलरही नाही काढले. नाही, आम्ही बी नाही सुरू केला अजून. आम्ही मग मार्चच्या जसं मधात किंवा मार्चच्या शेवटी, नाही तर मग लेकरं काही की मार्चच्या सुरुवातीला लावतात म्हणा, पण अजून ते नाही लावला. जसं महाशिवरात्री झाल्यावर मग जशी गरमी जशी वाढते, आता काही काही थंडी बी पडते. हो, सकाळून थंडी असते साजरी, दुपारून कडक ऊन पडते.
मम्मी, फ्रीजमध्ये पानं होते ना, नाही दिसले? आहेत आहेत. अपुरी, तो नवा पानपुडा दिसतो तो बदलला काढजो पितळीचा. हा, आणि पाहिजे इलायची लवंग आहे की नाही तर ते टाकजो समजा सामान, खोबरा किस टाकजो. हो मम्मी.
ते इवाई बा, म्हटलं ते दर्यापूरच्या प्लॉटचं झालं का सौदा झाला म्हटलं तो? असं का? हो, तुम्ही मागं बोलले होते ते. झालं का? बरं, असं का? फार चांगलं बा मग. <laughs> हो, आता 4-5 महिन्यात बांधकाम सुरू करून देतो. दुकानं काढायचा विचार आहे तर ते मार्केट असं आपला भासाच आहे तर ते, तर तो पाहिजे मग समजा, काही टेन्शन नाही आपल्याला. असं असं सक्का भासा आहे नाही? हो, माया मोठ्या बाईचं पोरगं समजा, बाई नाही आमची बाईले अटॅक आलता, लय लवकर गेली बाई, जशी 57-58 अशी तिचं वय, अटॅक आला तिले त्याच्याच्यानं, नाही तर तशी दट होती. आता दोन पोरं आहेत तिले, दोन पोरी आहेत, पोरीचे लग्न झाले, पोराचे लग्न झाले. तर त्याच्यानं मग तो लाईना आहे जो जसा ऍक्टिव्ह आहे, तो पाहिजे समजा. असं का? अरे, जवळ आहेत असतील ना मग? नाही, त्यातून 2 वर्षांना जवळ बाबी वारले. अरे, असं का? हो, लायना पोरगा आहे बाईचा, मोठा पोरगा नोकरीवर आहे, तो तिकडे यवतमाळले असते. अन लागे हा लायना आहे आता ती दर्यापुरात त्याचं दुकान गिकान आहे. तर त्याला मग त्याच्या या तो जसं पाहिजे मग समजा, आपल्याला काही टेन्शन नाही. हा प्लॉट त्यानंच पाहिला, त्याचाच इच्छा होती जास्त. हो, <laughs> मामा लय साजरा आहे, मामा लय साजरा आहे, घेऊनच टाका. नाही तर या रवीचंही नाही म्हणणं होतं आणि श्यामचंही नाही म्हणणं होतं. याचं म्हणणं जसं मग आपल्या अंग घ्या, जसं अकोल्यात पाहा बा कुठे आसपास, तर दर्यापुराचे का अंग होती, कोण पाहिन. म्हटलं अरे काय भासाच आहे ना आपला, काय काय दुसरा आहे का तो पाहिजे. आणि पहा काय लागते काय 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 हे असते काय ते काय एकदा बांधलं, भाड्यानं दिले, इकले जाय तिकडे, पैसा आपला मोकळा.